दादर स्टेशनचे Chatyabhumi म्हणून नामकरण प्रक्रियेत मुंबई काँग्रेस अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी मुंबईचे विषय राजकीय पटलावर घेण्यास सुरुवात केली. दादर रेल्वे स्थानकाचे नामांतर Chatyabhumi रेल्वे स्थानक असे करण्याची मागणी गायकवाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. गायकवाड यांनी पत्रात म्हटले आहे की भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या आयुष्यात दादरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाबासाहेबांचे वास्तव्य दादर येथील राजगृहात होते, तर त्यांचे महापरिनिर्वाणानंतर अंत्यविधी दादरमध्ये झाली. त्यामुळे दादर स्थानकाचे नाव Chatyabhumi असे करणे ठरले, असे पत्रात नमूद करण्यात आले. दादर रेल्वे स्थानकाचे नाव Chatyabhumi करण्याबाबत अनेक वर्षापासून जनतेतून मागणी होत आहे. रेल्वे मंत्र्याकडे यापूर्वीच दादरबाबत मागणी केली आहे.